क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, नरवीर जीवा महालेंचा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नमस्कार, एस एस इंडिया न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील एक कॅमेऱ्याच्या रस्त्यावरती आहोत आणि या ठिकाणी अं, वंचित ओबीसी संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेले आहे. आतापर्यंत बऱ्याच संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आलेले आहे आणि या या ठिकाणी नागरिक समाजाच्या वतीने अं, वंचित मायक्रो ओबीसी समितीच्या वतीने या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आपल्यासोबत अं, काही कार्यकर्ते, काय सांगाल दादा या संदर्भात?
निश्चितच आम्ही गेल्या काही दिवसापासून शासनाला वारंवार विनंती करत आहोत. माननीय अशोकराव नाईक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तहसील कार्यालयाला, जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे की शासनाला आमची विनंती आहे की ओबीसीचं जे आरक्षणाची टक्केवारी, त्यामध्ये जे मायक्रो ओबीसी समाज आहे, जे बारा बलुतेदार आहे, यांना पूर्णपणे प्रवर्ग वेगळा द्यावा. त्याचं कारणच असं आहे की एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मंडल आयोग स्थापन झाले असताना त्यावेळेस मंडल आयोगाने जे निकष काढले होते की समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत हे आरक्षण पोहोचलं पाहिजे, परंतु काळाच्या ओघामध्ये किंवा आरक्षणामध्ये इतर बाकीचे जे बलाढ्य आर्थिक स्थिती असणारे काही पुढारलेल्या जाती आहे त्या या ओबीसीच्या पूर्णपणे फायदा घेतो, परंतु उर्वरित जाती ह्या अजून काही मुख्य प्रवाहापासून वेगळे. आताच आमचे काही समाज बांधवांनी सांगितलं की गेले चार पाच वर्षापासून ते पोलीस भरतीची तयारी असो, एमपीएससी असो, नेट असो, सेट असो, ही तिची तयारी करताय. समाजामध्ये आमचे बांधव हे कुठेही कमी पडणार नाही. आमचा समाज हा पूर्णपणे ताकदीनिशी उभा राहील, परंतु सरकारनेही त्यांच्या पाठीशी उभा राहण्यासाठी त्यांच्याकडनं पावले उचलायला पाहिजे. त्यासाठी ओबीसी मधला जो आरक्षणाची टक्केवारी आहे ती ओबीसीला पूर्णपणे मायक्रो ओबीसी जे आहे ते पूर्णपणे वेगळा टक्केवारी द्या, ही आमची विशेष मागणी आहे. दुसरी मागणी अशी की आमच्याकडे नव्वद टक्क्यापेक्षाही जास्त असे भूमिहीन शेतकरी आहेत, अल्पभूधारक आहेत, तर त्यासाठी सध्या सेना महाराज नाभिक महामंडळ स्थापन करावे व त्याच्या बॉडीवर आमचे समाज प्रतिनिधी म्हणून आमच्या समाजातलेच लोक निवडावे, कुठल्या समाजाचे निवडून ही आमची प्रामुख्याने मागणी शासनाला वारंवार मायक्रो ओबीसी.
या ठिकाणी मायक्रो ओबीसी वंचित बहुजन आघाडीचे या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष आहेत अशोक नाईक, काय सांगा तुम्ही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे, प्रमुख मागणी आपल्याला काय सांगा?
रस्ता रोको आंदोलन. मग आमच्या प्रमुख मागण्या रस्ता रोखण्याचं कारण असं आहे की हे जे मायक्रो ओबीसी जे आहे या मायक्रो ओबीसीला ओबीसीत राहून कुठलाच फायदा झालेला नाही. तर मग जे मायक्रो ओबीसी आहे यांचं आमची मागणी हीच आहे की वंचित ओबीसी समाजाला भाजपा किंवा थेट एस टी प्रवर्गात समावेश करावा. ओबी आर ओबीसी आरक्षणाची शोधपत्रिका काढून बिंदू नियमावली चौकशी करण्यात यावी. त्याचं असं आहे की बिंदू बिंदू नियमावली चौकशी याच्यासाठी की जालना जिल्हा असेल, संभाजी छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, तिथे जर चौकशी जर केली तर मायक्रो ओबीसी जॉबला किती आहेत हे हे पूर्णपणे लक्षात येईल. आणि दुसरा मुद्दा असा आहे की वंचित ओबीसी समाजातील घटकांना शिक्षण व नोकरीमध्ये विशेष हक्क व विशेष सवलती लागू कराव्यात. वंचित ओबीसी समाजातील घटकांना वेगळा उपवर्ग तयार करावा. वंचित ओबीसी समाजातील घटकांना एक वेगळं सक्षम आर्थिक विकास महामंडळ तयार करण्यात यावे. त्यासाठी किमान पाचशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात येऊन पण पंधरा लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज उपलब्ध कर्ज उपलब्ध करून द्यावे, असे आमचं प्रमुख मागणं आहे.
या ठिकाणी जर तुमच्या प्रमुख मागण्या मान्य नाही झाल्या तर तुम्हाला काय
आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आमचं पुढचं पाऊल असणार आहे आमरण.
तुम्ही दुसरं नियोजन वगैरे आंदोलन करणार?
येस येस आम्ही रस्त्यावरच उतरलेलो आहोत. असंही आमचं मागही पुढे काही मागही काही नाही, पुढे काही नाही. आम्ही आता पूर्णपणे लेकरा बाळासहित रस्त्यावर उतरलेलो आहे. आम्ही जोपर्यंत ही लढाई जिंकत नाही तोपर्यंत आम्ही थांबत नाही. कारण आम्ही लढवायचे, आम्ही त्या रक्त त्या रक्तातले, आम्ही जीवा महालांच्या रक्तातले, ज्यांनी ज्यांनी शिवरायांसाठी स्वतःचं बलिदान दिलं, ज्यांनी स्वतः बोलले की शिवरायांसाठी शिवरायांसाठी हजार वेळा मरण जर शिवरायां शिवरायांसारखं जर मरण येत असेल या वीर शिव शिवाकाशीला तर हजार वेळा आम्ही मरण पत्करेल, अशा रक्तातले आम्ही लोक आहोत. त्यामुळे आम्ही आता आम्ही रस्त्यावर उतरलो. आम्ही हा लढा जिंकल्याशिवाय थांबणार नाही. मग मग कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलाही पाऊल उचलायची गरज पडली तर आम्हाला बिलकुल आम्ही त्याची पर्वा करणार नाही.
या ठिकाणी आत्ताच आम्ही रस्ता रोखून रस्ता रोको आंदोलन केलं आहे. त्यानंतर जर शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष जर केलं, आम्हाला न्याय मिळाला नाही, तर आम्ही याच्या पुढे पर्याय म्हणून आम्ही आमरण उपोषण सुद्धा या कार्या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद. एस एस इंडिया न्यूज साठी मी अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी. नाही, चला कट करा, कट करा.